नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी माहिती बघणार आहोत. आपला पती खूप प्रगती करावा, खूप मोठा व्हावा, खूप मोठा त्याने नाम नाव कमवावं आणि उत्तरोत्तर त्याची प्रगती व्हावी, त्याच्या आयुष्यामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहावी अशी प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना हेच वाटत असतं की माझ्या पतीकडे सगळं सुख माझ्या पतीच्या पायाशी लोळण घ्यावं. कारण बघा, संसार म्हटलं की पती आणि पत्नी ही दोन चाकं आहेत, तर दोन्हीही चाकं तितकीच बरोबर म्हणजे चांगली असावी लागतात. एखादं चाक जरी कोलमडलं तरी तो संसार बिघडतो आणि म्हणतो ना की कुठेतरी त्या संसारा म्हणजे तो संसार जो आहे तो मोडकळीस या ये येण्यास येऊ लागतो. मग भांडण, तंटे, घटस्फोट ह्या सगळ्या गोष्टी होत जातात. कारण पती आपल्या आ पतीच्या आयुष्यात जर सुख असेल ना तर आपोआप पत्नी ही सुखीच असते. आपला पती सुखी असेल तर नक्कीच पत्नी ही तितकीच खुश आणि सुखी असते. कारण बघा, म्हणजे प्रत्येक स्त्रीचं असंच असतं की नाही, माझ्या पतीकडे हे सगळं असलंच पाहिजे, माझ्या माझा पती खुश आहे ना तर मी पण खुश, मला मला काही नको पण माझ्या पतीला सगळं दीर्घायुष्य मिळू दे, सगळा पैसा मिळू दे किंवा आर्थिक स्थिती त्याची चांगली असू दे, असं सगळं आपल्याला वाटत असतं. आपल्यासाठी आपण काही मागत नसतो, आपल्या घरासाठी, आपल्या पतीसाठीच आपण मागत असतो. तर कधी कधी बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई, माझ्या पतीची प्रगती होत नाही आहे, खूप कष्ट करतो पण त्याच्याकडे लक्ष्मी टिकत नाही आहे, किंवा आमच्यामध्ये सतत भांडण तंटे होत असतात आणि घरामध्ये एक सु सुख नाही आहे, शांतता नाही आहे, समाधान नाही. भले आम्ही दोन वेळचं जेवतो पण ते जेवत असताना म्हणजे अन्न ग्रहण करत असताना समाधान मिळत नाही. अशा प्रकारे बघा, आपण कष्ट कशासाठी करतो? आपलं संसार सुखी होण्यासाठी, आपली मुलं बाळं सुखी होण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी, दोन वेळचं अन्न मिळण्यासाठी आपण कष्ट करत असतो. पण ते अन्न खाताना जर आपण आपल्याला म्हणजे समाधान मिळत नसेल तर त्या पैशाचा, त्या कष्टाचा काय उपयोग? म्हणून <clears throat> तुमच्या पतीच्या आयुष्यात जर सतत कष्ट असेल, अडचणी येत असतील, दुःख असेल, सतत प्रत्येक कामात अपयश येत असेल तर घरातील प्रत्येक स्त्रीने हे काम जरूर केलं पाहिजे. आता कोणतं काम? अगदी साधं सोपं, तुम्हाला काहीच शक्य नाही ना तर तुम्हाला ही जे काही मी आता सांगणार आहे ते तुम्ही रोज करायला लागा. रोज म्हणजे रोज. बघा, असं मी कोणती कोणती मोठी सेवा सांगणार नाही आहे किंवा कोणतं मोठं तुम्ही पारायण करा वगैरे असं काही सांगणार नाही. फक्त आधी अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत आणि ह्या गोष्टी जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या पतीच्या आयुष्यात शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का य यशच यश असेल, हे लक्षात घ्या. ह्या गोष्टी मी रोज स्वतः करते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, आपलं घर सुखी समाधानी राहण्यासाठी आपण रोज उठल्या उठल्या ब बऱ्याच म्हणजे बऱ्याच स्त्रिया अशा आहेत मी बघितल्यात की देवपूजेचा कंटाळा करतात. भले स्वतः आरशासमोर जास्त वेळ बसतील, मी खोटं काही सांगत नाही, मी रिॲलिटी सांगते. मेकअप करणे असो किंवा बघा ह्या गोष्टी पण केल्या पाहिजेत, पण देवपूजा तुम्ही एक दिवस बिना आंघोळीचं राहू शकता का? नाही राहू शकत ना. मग तुम्ही देवांना का तसंच ठेवता? अहो त्यांच्यामुळेच तर आपण आहोत ना, आपल्या गुरूंमुळेच तर आपण आहोत ना या ठिकाणी. म्हणून रोज न चुकता तुम्ही देवपूजा करायची. उठल्या उठल्या पहिल्यांदा भले काही कितीही तुम्हाला काम असो, पण बाराच्या आत तुमच्या घरामध्ये देवपूजा ही झालीच पाहिजे. तुमच्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान असलंच पाहिजे. स्वामींची छोटी कविना किंवा मोठी, छोटा किंवा मोठा फोटो, मूर्ती ही असलीच पाहिजे. आता मूर्ती असेल तर नक्कीच त्याच्यावर अभिषेक झाला पाहिजे. पण मी असं म्हणत नाही की तुम्ही रोज अभिषेक करा, काही गरज नाही, रोज अभिषेक करण्याची काही गरज नाही. मी सुद्धा करत नाही, मला होत नाही. पण गुरुवारच्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवरती तुम्ही नक्की अभिषेक करा, खूप मोठे बदल होतील. त्या अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते तुम्ही म्हणजे तुमच्या पतीला द्या, तुमच्या घरातील लोकांना द्या. त्याच्यामुळे काय होईल, घरामध्ये एक सकारात्मक वातावरण टिकून राहील. <clears throat> सोबतच घरामधील जी काही निगेटिव्हिटी आहे तीसुद्धा निघून जाईल. आता ती कशी घालवायची, ते जे काही अभिषेकाचं तीर्थ आहे थोडं घरात शिंपडायचं. तर अशा प्रकारे ह्या काही छोट्या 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 गोष्टी आहेत ज्या आपण करायच्या. रोज न चुकता देवपूजा करायची, स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. त्याचसोबत तुम्हाला रोज महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. रोज महाराजांना धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. रोज महाराजांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवायचा म्हणजे काय करायचं, काहीतरी पंचपक्वान्न करायचं का? अजिबात नाही. तुमच्याकडे जे काही घरात बनलंय, मग भाजी पोळी वरण भात भाकरी काहीही असो, ते महाराजांना तुम्ही नै नैवेद्य दाखवायचं. तुम्ही एक दिवस बिना अन्नाचं राहू शकता का? नाही राहू शकत. अगदी वेळ झाला की आपल्याला भूक लागते. मग महाराजां महाराज आपल्या घरात आलेले आहेत तर त्यांना आपण उपाशी का ठेवायचं? रोज तुम्ही तुमचं ताट वाढून घेताय ना, तेच ताटाचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवा. तेच ताट तुम्ही नैवेद्य दाखवल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं महाराजांच्या समोर ठेवा आणि तो नैवेद्य जो आहे तो सगळ्या घरातल्या, जसं की आपण तीर्थ सगळं वाटून खातो ना, तर तो ते ते ताट आहे ना महाराजांच्या पुढचं, ते सगळ्यांनी वाटून खा. बघा घरात खूप सुंदर वातावरण तयार होईल. पतीला, तुमच्या पतीच्या आयुष्यात खूप सुंदर वा म्हणजे बदल घडतील, पतीची प्रगती होईल. रोज तुमच्या पतीला सांगा, ऐकत नाहीत ना, एक दिवस सांगा, दोन दिवस सांगा, तिसऱ्या दिवशी तरी ऐकतील ना. आणि ज्या दिवशी ऐकतील त्या आणि तुम्ही सांगताय अर्थ महाराज सा तुम्ही म्हणजे त्यांना सांगताय याचा अर्थ महाराजांना त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची आहे. म्हणून आज सांगा ना त्यांना, अहो तुम्ही महाराजांच्या पाया पडा, महाराजांना मुजरा करा, रोज तीन अध्याय तुम्ही वाचा, भले काही नाही एकदा तारक मंत्र तरी म्हणा. एक दिवस ऐकणार नाही, दोन दिवस ऐकणार, तिसऱ्या दिवशी तरी नक्कीच तुमचं ऐकतील. तर त्यांना फोर्स करा. बघा, इतकं पण फोर्स करू नका की तुमच्यात भांडण होईल. शेवटी महाराजांची इच्छा आहे आणि त्यांना कसं सेवेत आणायचं हे महाराज बघून घेतात. तुमच्या घरात ज्या अर्थी महाराज आलेले आहेत ना त्या अर्थी तुमचं सोनंच होणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही त्यांना सांगायचं आहे महाराजांची सेवा करा, महाराजां म्हणजे एकदा तारक मंत्र म्हणा, महाराजांचं मनातल्या मनात नामस्मरण करा, रोज तीन अध्याय वाचा. तुम्ही कर करतायत त्यांनासुद्धा करना करायला भाग पाडा. भले ते नाहीत करत पण तुमच्याकडून तरी ही ॲटलिस्ट सेवा झाली पाहिजे. घरात रोज स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी जप, महाराजांना नैवेद्य, पंचोपचार पु पद्धतीने पूजा, ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत. आणि ह्या गोष्टी ज्या घरात घडतात ना त्या घरात खरंच सांगते खूप सुंदर वातावरण असतं, घरातील लोकांची प्रगतीच होत असते. कारण ह्या गोष्टी रोज आपल्या घडत असतात, रोज सातत्य असतं त्यामध्ये, त्यामुळे महाराजांचं अधिष्ठान टिकून राहतं, म्हणजे महाराज आपल्यावरती प्रसन्न होत असतात, लक्षात घ्या. तुम्ही रोज स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, आता कधी कधी अडचण वगैरे आल्यावर ठीक आहे, पण कधीही तुम्हाला खंड पडू द्यायचा नाही. रोज तुम्ही सेवेकरी झालाय ना, महाराज तुमच्या घरात आलेत ना, तर रोज तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत, तारक मंत्र म्हणायचं आहे, अकरा माळी करायचे आहेत आणि न चुकता तुम्हाला महाराजांचं महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर ह्या गोष्टी तरी ॲटलिस्ट करा. बघा खूप सुंदर अधु अनुभव येईल तुम्हाला आणि इतके सुंदर बदल घडतील ना की तुम्ही भले तुमच्या इच्छा पूर्ण होत न होत, पण एक म्हणतो ना की घरातील सुख, समाधान, शांती, पतीची प्रगती हेच आपल्यासाठी खूप असतं. तर ह्या ह्या गोष्टी घडायला लागतील, हळूहळू घडतील, लगेच काही पिहळद हो गोरी असं होत नाही. पण आपल्या सेवेत पण तेवढं सातत्य पाहिजे ना. आपण पण महाराजांच्यावरती विश्वास जो आहे तो अटळ असला पाहिजे, अढळ असला पाहिजे, तरच महाराज आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत. त्याचबरोबर रोज संध्याकाळी तुम्हाला देवापाशी दिवा लावायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. बघा ह्या अगदी अगदी छोट्या गोष्टी आहेत अगदी, पण ह्या जर तुम्ही रोज रोज कराल ना, म्हणजे रोज न चुकता कराल ना, आणि ह्या आपणच केल्या पाहिजेत हो. ती लोकं म्हणजे जेंट्स लोकं काय करणार आहेत, कारण एखादं घरातील जे काही काम आहे ते आपणच व्यवस्थितपणे पार पाडू शकतो. तर रोज तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीला सात ते साडेसात या काळात, म्हणजे साडेसहा ते साडेसात या काळामध्ये दिवा देवाला दिवा लावायचा आहे, घरामध्ये सुगंधी वातावरण करायचं आहे, सोबत तुळशीला दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी एक पाच मिनटं तरी तुम्हाला गुरूंचं जप करायचं आहे. तुम्ही पाच मिनटं बसा, नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या घरातील कुलस्त्रीने ही सेवा करणं करणं आहे, ते म्हणजे श्रीसुक्त. श्रीसुक्त अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तुमच्या पतीच्या आयुष्यात जर आर्थिक प्रॉब्लेम असतील तर रोज संध्याकाळी न चुकता तुम्ही पाच मिनटं, अगदी तीन ते चार मिनटं लागतात श्रीसुक्त म्हणायला, अगदी जास्त पण वेळ लागत नाही. तुम्ही संस्कृतमध्ये म्हणू शकता, प्राकृतमध्ये म्हणू शकता, पण दिवा लावल्यानंतर, धूप दीप अगरबत्ती लावल्यानंतर माता लक्ष्मीला आवाहन करायचं आहे, प्रार्थना करायची आहे, सोबत महाराजांना प्रार्थना म्हणजे आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि एकदा तरी तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. बघा, हे सलग पंधरा दिवस करून बघा आणि तुम्ही चमत्कार बघा. खरंच मी सांगते, मी हे स्वतः करते, त्याच्यामुळे मला मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण ह्या गोष्टी खूप सुंदर आपल्या आयुष्यामध्ये खूप सुंदर बदल घडवतात आणि त्या घडलेल्या आहेत, म्हणजे ते बदल घडलेले आहेत म्हणून मी ही ही गोष्ट तुम्हाला सांगते. तर ह्या गोष्टी तुम्ही करायला लागा. सोबत तुमच्या पतीला सांगा की तुम्ही हे करा ते करा, म्हणजे तुम्ही नामस्मरण करा. तुम्ही दोघं रोज केंद्रात जा. रोज नाही शक्य झालं तर गुरुवारी तरी ॲटलिस्ट स्वामींच्या केंद्रात जा, तिथे आरतीला हजर राहा. बघा, हळूहळू कवीना त्यांच्यात बदल घडेल, स्वामींची गोडी त्यांना लागेल. तुम्ही करताय ना, मग ते सुद्धा करतील. मांसाहारापासून ते थोडे थोडे म्हणजे लांब राहतील. बघा, कधी कधी असं होतं की इतकं डिप्रेशन असतं, इतकं आपल्याला म्हणजे पतीला आपल्या नवऱ्याला इतकं टेन्शन असतं की तो व्यसनाच्या आहारी जातो. उगाच जात नाही का तर काहीतरी टेन्शन असतं, काहीतरी त्रास होत असतो, अडचणी येतात, सतत अपयशामुळे माणूस खचून जातो. भले तो प्रयत्न करत असेल पण सतत जर अपयश येत असेल तर आपणही कंटाळतो, तेही कंटाळणारच. आणि त्या कं म्हणजे त्या त्रासामुळेच ते कुठेतरी व्यसनाच्या अधीन जातात, बाहेरच्या नादी लागतात. तर हे होऊ नये म्हणून आपण त्यांना स्वामींचा नाद लावायचा आहे, स्वामींची गोडी लावायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रो केंद्रात जा दर गुरुवारी. बघा, ज्या अर्थी तु तुम्ही करताना तर त्यांच्याकडून सुद्धा महाराज नक्कीच करून घेतील या गोष्टी. रोज महाराजांना नैवेद्य दाखवा. स आता काही वर्किंग वुमन असतात तर त्यांना सकाळी नाही जमत, तर तुम्ही संध्याकाळी दाखवा. संध्याकाळी तर तुम्ही घरीच असता ना, तर संध्याकाळी जे काही तुमच्या घरामध्ये बनतं ते तुम्ही महाराजांना दाखवा. सकाळी नाही जमत तर ठीक आहे, एक वेळ दाखवा, पण संध्याकाळी दाखवा. रोज संध्याकाळी दिवे लागलेला श्रीसुक्ताचं पठण नक्की करा आणि घरामध्ये एक प्रसन्न वातावरण ठेवा. शक्यतो भांडण तंटे होणार नाहीत संध्याकाळच्या वेळी, अशी काळजी घ्या. आणि बघा, ह्या गोष्टी जर आपण करायला लागू ना तर आपोआप आपल्या घ घरामध्ये बदल घडतात. म्हणजे ते बदल आपण घडवून आणण्याची पण गरज नाही, म्हणजे हे महाराज सगळं आपल्याकडून करून घेतात आणि तुम्ही अनुभवसुद्धा घ्याल. आणि हे मी परत एकदा सांगते, मी रोज हे करते, रोज तीन अध्याय, ह्या तर ही नित्यसेवाच झाली, नित्यसेवा तर करतच असते, श्रीसुक्ताचं पठण करते. सोबत घरात तुम्ही म्हणजे धूप जाळू शकता. अशा या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण रोज केल्या पाहिजेत. त्याचं ह्या गोष्टी तुम्ही रोज करा, नक्कीच पतीच्या आयुष्यात प्रगती होईल, पतीच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. आणि शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का सांगते, आपल्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या आहेत त्या नव्याण्णव टक्के समस्या याच सेवेने संपुष्टात येतात. म्हणजेच कोणत्या सेवेने, तर नित्यसेवेने. रोज स्वामीचरित्रातील तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी, महाराजांना नैवेद्य, महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा. म्हणजे पंचोपचार म्हणजे काय, रोज देवपूजा, धूप दीप अगरबत्ती ही पूजा. ह्या गोष्टींनीच आपले नव्याण्णव टक्के समस्या संपुष्टात येतात, सर्व कामे मार्गी लागतात. म्हणून ही सेवा जी आहे ती रोज करा, रोज सातत्य ठेवा. ते नाही करत ना तुम्ही करा, तुम बघा, शेवटी स्त्री जे काही करते त्याचं अर्ध म्हणजे सुख असो दुःख असो ते पतीला अर्ध मिळत असतं. पती जे काही करत असतो चांगलं काय वाईट ते पत्नीला मिळत असतं. म्हणून ही संसाराची दोन्ही चाकं जी आहेत ती स्थिर असली तरच तो संसार व्यवस्थित असतो. एखादं चाक जरी कोलमडलं तरी संसार मोडकळीस येतो. म्हणून तुम्ही करा, हळूहळू ते सुद्धा सेवेत येतील. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.